परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर या खटल्याची सुनावणी आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात झाली. यामध्ये महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावण्यात आली आहे आणि त्यांना 29 एप्रिलपूर्वी नोटीसचे उत्तर द्यावे लागणार आहे. पुढील सुनावणी 29 एप्रिल रोजी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी न्यायालयात सूर्यवंशी कुटुंबियांच्या वतीने कोर्टात युक्तिवाद केला आहे. उल्हासनगर येथे दिनांक 10 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीच्या मागणीनुसार आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केल्यावर उल्हासनगर सुभाष टेकडी चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे. 14 एप्रिल रोजी पुतळ्याचा अनावरण होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजी जयंती दिनी पूर्णाकृती पुतळ्याच्या साक्षीने पार पडणार आहे. बोधगया महाबोधी महाविहार ब्राह्मणांपासून मुक्त झाले पाहिजे हा आवाज बुलंद करण्यासाठी 5 एप्रिल रोजी बुद्धभूमी फाउंडेशन त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर स्मारक कल्याण येथे विशाल जनसभा संपन्न झाली. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील तनिषा भिसे यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या या प्रकरणात मनुष्यवधाचा गुन्हा कधी दाखल होणार आहे? त्याची संपत्ती सतीश भोसले यांच्यासारखी ताब्यात घेणार की नाही, की फक्त जात बघून त्यांच्या वाचवायचे ठरवले आहे? कृपया तात्काळ कारवाई करावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर्स सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे. काँग्रेस नेते RahulGandhi, राष्ट्रवादीचे SharadPawar आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे सर्व नेते बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाबाबत शांत का आहेत? आंबेडकरी जनतेने केला आहे सवाल. आंबेडकरी जनतेची वोट बँक म्हणून वापर करणारे हे सर्व नेते बिहार येथील बोधगया मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देतील का? या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करतील का, असा सवाल आंबेडकरी जनता विचारित आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या त्यागमूर्ती माता रमाई BhimraoAmbedkar यांच्या स्मारकाच्या संबंधी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर BhimraoAmbedkar यांनी चर्चा केली. यावेळी त्यांचे स्वागत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अण्णासाहेब बोदडे, विशेष जनसंपर्क अधिकारी किरण गायकवाड, आंबेडकरी चळवळीतील बापूसाहेब गायकवाड, संतोष ठोंबे, बाळासाहेब रोकडे, मारुती भापकर, राजेंद्र साळवे, संतोष जोगदंड, दत्ताभाऊ गायकवाड, फुलचंद जोगदंड आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.